लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी संदर्भात एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री यांनी लाडक्या बहिणीला एक अर्जंट सूचना दिली आहे. लाडक्या बहिणींच्या ई केवायसी संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय आत्ताच घेण्यात आलाय. आता ज्या महिलांनी ई केवायसी केली आहे किंवा ज्यांची करायची राहिली आहे त्या महिलांसाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. आता ज्या महिलांनी ई केवायसी करताना ही चूक केली असेल तर त्यांचे आता हप्ते बंद होणार आहेत. तसेच ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्या आता ई केवायसी केल्यानंतर पात्र केल्या जाणार आहेत. ज्या महिलांचे मागचे हप्ते बाकी होते त्यांचे हप्ते केवायसी नंतर मिळणार आहेत. आणि ज्यांनी अजून केवायसी केली नाही त्यांनी ती नेमकं कशा पद्धतीनं करायची आहे. ई केवायसी करत असताना प्रचंड अडचणी येत आहे, तर त्या अडचणी येत असताना केवायसी कशी करायची, कोणत्या चुका करायच्या नाहीयेत, कोणत्या महिलांनी अजिबात ई केवायसी करायची नाहीयेत, अशा सगळ्या सूचना आज सरकारच्या माध्यमातून देण्यात आल्या. तसेच जो पंधरावा हप्ता आहे, सोळावा हप्ता आहे, दिवाळी बोनस आहे, या संदर्भात देखील महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे सर्व पाहणार आहोत. ई केवायसीच्या संदर्भातल्या सगळ्यात महत्त्वाच्या पाच महत्त्वाच्या बाबी आज तुम्हाला सांगणार आहेत. पाच मिनिटांमध्ये तुम्ही जर अपात्र असाल तर पात्र कसं व्हायचं, ई केवायसी करताना कोणत्या चुका नाही करायच्या आणि अशा कोणत्या महिला आहेत की ज्यांनी ई केवायसी अजिबात करायची नाहीये, चला जाणून घेऊया अतिशय महत्त्वाची माहिती. लाडकी बहीण योजनेचा पंधरावा हप्ता जो आहे तो आता सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे, पण त्यासाठी तुम्ही आता ई केवायसी करणं गरजेचं आहे, सरकारने स्पष्टपणे सांगितले. पण सगळ्यात महत्त्वाची जी गुड न्यूज इथे समोर आली आहे, जी म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी सांगितलं की एक अशी गुड न्यूज की दोन हजार पंचवीस मधली सगळ्यात मोठी असणार आहे. त्यांनी सरळ सांगितलं की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा हप्ता, ज्या महिन्याची लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत होत्या तो हप्ता आता येणार आहे. आता ज्या बहिणीला अपात्र केलं होतं, म्हणजे ज्यांना जूनचे पैसे आले नाही, ज्यांना ऑगस्टचे आले नाही, जुलैचे आले नाही, एप्रिल मेचे आले नाही, त्यांच्यासाठी देखील एक महत्त्वाची खुशखबर आलेली आहे. पण एक छोटीशी बॅड न्यूज किंवा एक दुःखद बातमी देखील असणार आहे. आता पहिल्यांदा आपण दुःखद बातमी जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी खुशखबर जी आहे ई केवायसीच्या बाबतीतली आणि एक मोठी सूचना काय आहे ती आपण घेणार आहोत. पाच थोड्याच कालावधी अगोदर ई केवायसीचं जे पोर्टल आहे ते सुरू करण्यात आलं होतं. महिलांना ई केवायसी करायला सांगितले होते, पण आता ई केवायसीची जी वेबसाईट आहे ती काही काळापुरती बंद झालेली आहे. मग आता नेमकं काय झालं, हे ई केवायसी पोर्टल का बंद झालं, तर अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न आला, तर मग आमची ई केवायसी होणार की नाही, किंवा ज्यांनी केली मग ती लागू होणार की त्याच्यात काय चुका झाल्या. मग आता पहा, ज्या बहिणींची केवायसी झाली आहे त्या बहिणींना वाटलं की आता आम्हाला डबल केवायसी करावं लागणार का, असे अनेक संभ्रम महिलांमध्ये पसरले होते. मग आता ई केवायसी का बंद झाली? ई केवायसी बंद होण्यामागचं कारण आहे इंटरनल एरर. आता इंटरनल एरर म्हणजे काय, की ज्या साईट आहे, ज्या वेबसाईट्स आहेत, तर त्याच्यावर प्रचंड लोड आलेला आहे. एकाच टायमाला हजारो बहिणी एकाच वेळी त्या ठिकाणी ई केवायसी करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यामुळे ते साईटवर लोड आलेला आहे, म्हणजे तिथे ते चालू होणार आहे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पंधरावा आणि सोळावा हप्ता तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार, याची शाश्वती त्यांनी दिलेली आहे, तारीख फिक्स केलेली आहे.
फक्त ई केवायसीच्या बाबतीतल्या काही चुका तुम्ही करायच्या नाहीयेत आणि काही बहिणींनी ई केवायसी करताना त्या जे आहे सांगितलेलं आहे त्याचं जे नियम आहे ते पाळलेले नाही. तर सगळं क्लिअर कट आपण सांगून देणार आहोत की ई केवायसीमध्ये चुका कोणत्या पद्धतीनं नाही करायच्या, तर कागदपत्र कोणते लागणार, ई केवायसीचे फायदे काय होणार आहे, कोणत्या महिलांनी करायचे, कोणत्या महिलांनी नाही करायचे. आता पहा, ई केवायसी करण्याची पद्धत काय आहे, कोणती कागदपत्र लागतात, ही ई केवायसी कुठे करायची आहेत. पहा, तुम्हाला माहिती आहे केवायसी करण्यासाठी तुम्हाला कोणतेही कागदपत्र आता अपलोड करण्याची गरज नाहीये. पण अपात्र बहिणीला पात्र होण्यासाठी नेमकं कशी केवायसी करायची, कोणत्या महिलांनी केवायसी करताना कोणत्या चुका करायच्या नाहीयेत, मागचे सगळे पैसे मिळण्यासाठी काय करायचं आहे. पहा, ई केवायसी करताना करत असताना लक्षात घ्या, पंधरावा हप्ता वेळेवर मिळण्यासाठी हे तुम्हाला करणं गरजेचं आहे, तरच तुमचं यादीमध्ये नाव येणार आहे, अन्यथा येणार नाही. तुम्ही पात्र आहात हे सिद्ध होणार आहे केवायसी केल्यानंतर. कागदपत्र लागणार, याचा आधार नंबर तुम्हाला लागणार आहे, त्याच्यासाठी तुमचा मोबाईल नंबर जोडलेला गरजेचा आहे. तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक त्यासाठी लागतो. ई केवायसी कुठे आणि कशी करायची, तर पहा, ही प्रक्रिया मोबाईल किंवा कम्प्युटरद्वारे केली जाऊ शकते. तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र किंवा ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन करू शकता. तुम्ही Ladki Bahin Yojana dot Maharashtra dot G O या वेबसाईटला संकेतस्थळाला भेट द्या, त्यावरून तुम्ही ही कशी करायची प्रक्रिया पुढे सांगतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की अपात्र बहिणी ज्या होत्या त्या पात्र होण्यासाठी सरकारने काय सांगितलं आहे, त्यांनी कशा पद्धतीने ई केवायसी करायची की त्या पात्र होणार आहे. पंधरावा सोळावा हप्ता येण्यासाठी, मागचे सगळे राहिलेले हप्ते येण्यासाठी कशी ई केवायसी करायची, तर पहा, Ladki Bahin Yojana dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर जा, ते केवायसी पर्याय निवडा, त्याच्यावर क्लिक करून तुमचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड भरा. पहिला ओ टी पी त्यामध्ये येतो, तो ओ टी पी द्यायचा आहे. त्यानंतर हा झाला पहिला टप्पा. आता दुसरा टप्पा जिथे आहे की जिथे पहा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जिथे अडचण येते आणि जिथे महिला चुका करतात आणि ज्यामुळे त्यांचे मागचे हप्ते मिळायला अडचण होणार, ते म्हणजे ते पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक लागतो. आता पहा, जर ते हयात नसतील तर आधार उपलब्ध नसेल तर काय करायचं, मागचे सगळे पैसे पुढचे कायमस्वरूपी पैसे येण्यासाठी काय कागदपत्र आता लागतील, अपात्र बहिणीला पात्र होण्यासाठी काय करायचं. आता दुसरा टप्पा याच्यामध्ये असा आहे, पती किंवा वडिलांची माहिती द्यावी लागतील. तर पहा, पहिल्यांदा तुम्ही आधारवरनं तुमच्या स्वतःचा ओ टी पी घेतला आहे, त्यानंतर पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक लागतो, त्यांच्या आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबर टाकावा लागतो, त्यांच्या मोबाईलवर आलेला दुसरा O P O T P टाकून तुम्हाला प्रमाणित करायचा आहे. ज्या ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीये, त्यांचा आधार क्रमांक उपलब्ध नाहीये, त्यांनी सध्या या टप्प्यासाठी थांबावे अशा पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे जात आणि प्रवर्ग निवडायचा आहे. जात प्रवर्ग कोणते आहे काळजीपूर्वक भरा. घोषणापत्र इथे द्यायचं आहे की माझ्या कुटुंबातला सदस्य कोणी सरकारी नोकरीत नाहीये किंवा तो निवृत्ती वेतन घेत नाहीये, मी इन्कम टॅक्स भरत नाहीये, माझ्या कुटुंबात केवळ अविवाहित आणि महिलेने लाभ घेतला आहे, ही त्या ठिकाणी द्यायचं आहे, सगळी संमती द्यायची आहे. तर हे झाल्यानंतर तुमची ई केवायसी झाला असा मेसेज येईल. आता ही झाली प्रक्रिया. बऱ्याचशा महिलांनी ई केवायसी केली पण त्यामध्ये काही चुका झालेल्या आहेत किंवा ज्यांनी करायचे राहिलेले आहेत त्यांनी त्या चुका करायच्या नाही आहेत. कोणत्या अशा महिला आहे की ज्यांनी ई केवायसी करू नका कारण की त्यांचा लाभ बंद होऊ शकतो. आता अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आपण वळणार आहोत. आता पहा, तांत्रिक अडचण येत आहे, इंटरनल सर्व्हर एरर दाखवत आहे, तर आता साईटवर लोड असल्यामुळे जे आहे केवायसी करायला तुम्हाला अडचण येऊ शकते. पण याची लास्ट डेट आहे तर ती वीस नोव्हेंबर आहे. त्यामुळे त्यामध्ये गडबड करू नका, भरपूर टाइम याच्यामध्ये असणार आहे. पण मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेल्या सूचनानुसार काही महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असला त्यामुळे त्या पात्रतेच्या निकषात बसत नाहीयेत, तर त्यांनी नेमकं काय करायचं? आता पहा, ई केवायसी जी काय आहे सगळ्या ज्या योजनेच्या लाभार्थी महिला आहे तर त्यांच्यासाठी करणं हे बंधनकारक आहे. पण अशा काही महिला आहे की ज्या बऱ्याचशा महिन्यापासून त्यांना लाभ मिळालेला नाहीये, बऱ्याचशा महिलांना अजून जूनचा मिळाला नाही, जुलैचा लाभ मिळाला नाही, आता सप्टेंबर सुरू आहे, सप्टेंबरचा चौदावा हप्ता आता मिळणार आहे, पण काहींना दहाव्या हप्त्यापासूनच पैसे त्यांचे टाकणं बंद करण्यात आलेलं आहे. मग ते अपात्र झालेत का? मग अपात्र झाले असेल त्यांनी पात्र कसं व्हायचं? तर आता पहा, सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे, ते अपात्र का झाल्या? कारण की त्या निकषात बसले नाही. निकष कोणते होते की घरामध्ये कोणतरी सरकारी नोकरदार आहे, घरामध्ये दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत आहे, किंवा घरामध्ये कोणी खाजगी सरकारी खाजगी नोकरदार आहे पण तो जो आहे तर तो इन्कम टॅक्स भरत आहे, तर अशा लोकां अशा यादीमध्ये आल्यामुळे त्यांना लाभ बंद केला होता. पण आता पहा, अशा महिला अजून अशा पण आहे की ज्या सरकारी नोकरीत आहे, घरात सरकारी नोकरी आहे, म्हणजे निकषात बसत नाहीये पण तरी त्याचा लाभ सुरू आहे. मग जर असं जर असेल तर या महिलांनी अजिबात केवायसी करू नका. कारण की जर सरकारी नोकरदार महिला असाल किंवा तुम्ही कोणत्याही निकषात बसत नसताना लाभ मिळत असाल आणि तुम्ही जर पुढे येऊन केवायसी करायला गेलाय तर सरकारला तुमच्या आधार नंबरद्वारे तुमची सगळी डिटेल्स क्लिक होणार आहे, सगळी लीक होणार आहे. आणि जर ती डिटेल एकदा लीक झाली तर मग तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत तिथून पुढे तुमचा लाभ बंद होईल. त्यामुळे झाकली मूठ सव्वा लाखाची अशी म्हण इथे लागू होत असते. जर तुम्ही तुमच्या मनाने अपात्र आहात आणि जरी तुम्हाला लाभ भेटत आहे तर तुम्ही शांतपणे जेवढा लाभ मिळेल तेवढा लाभ घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा बंद होईल त्यानंतर तुम्ही तो बंद झाला असं गरजेचं आहे. कारण की तुम्ही ई केवायसी जर केली तर तुमचे मागचे पैसे देखील त्या ठिकाणी वसूल होऊ शकतात आणि तुम्ही अडचणीला सामोरे जाऊ शकतात. आता ज्या अपात्र महिला आहे तर त्या अपात्र महिला आहेत की ज्यांचे हप्ते बंद झाले त्यांनी अवश्य केवायसी करा, सगळे कागदपत्र प्रॉपर अपलोड करा, कारण की सरकारने दिलेली ही तुमच्यासाठी दुसरी मोठी संधी आहे. इथे तुम्ही सगळे कागदपत्र अपलोड करा, सगळ्या गोष्टी क्लिअर करा. तुम्ही हप्ता बंद झाला म्हणून शांत बसू नका. तुम्ही जर व्यवस्थित ई केवायसी केली तर सरकार पुन्हा एकदा तुमच्या अर्जावर पुनर्विचार करू शकतं आणि नक्कीच तुमचा पुन्हा एकदा विचार केला जाऊ शकतो आणि कदाचित तुमचे मागचे आणि पुढचे हप्ते एकत्र दिले जाऊ शकतात. ई केवायसीच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? तुम्ही ई केवायसी केली का? तुम्हाला ई केवायसीत कोणत्या अडचणी आल्या? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.